पवार साहेबांनी कधी 5 वर्ष सलग, 4 वर्ष, 2 वर्ष विरोधी नेतेपद भूषवलं का? नाही. पवार साहेब सत्तेच्या बाजूने गेले.
नाही.
आणि पवार साहेब सोडले तर मला वाटतं एक नारायण राणे की ज्याने अतिशय खमकेपणाने विरोधी नेतेपद सांभाळलं होतं.
बरोबर.
पण राणेंची गोष्ट अशी होती की राणे 7-8 महिने मुख्यमंत्री होते आणि सलग 5-5.5 वर्ष विरोधी नेतेपद म्हणून त्यांनी सरकारला असं सतत कोंडीत पकडलेलं होतं. देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मुख्यमंत्री होते आणि पहिल्यांदा विरोधी नेता झाले, त्याच्या आधी ते विरोधी नेता नव्हते.
नव्हते. बरोबर.
आणि आज परिस्थिती जी काय असेल पण त्यात मुख्यमंत्र्यांपेक्षा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणारा नेता ही त्यांची ओळख आहे आणि ही सोपी गोष्ट नसते. आज एका बाजूला जेव्हा म्हणतात की देशात मोदींचं एकखांबी सरकार आहे, भाजपचं एक हाती सत्ता आहे, देशात विरोधी पक्षच नाही, म्हणून एका बाजूला जे रडणारे आहेत, अगदी हेच चर्चा करणारे मूर्ख संपादक, त्यांना ह्याचं कौतुक का नाही तुमच्या देवेंद्रचं, की हा माणूस मुख्यमंत्री नसला तरीही तितकाच जनहिताचे विषय घेऊन धावपळ करतोय.
बरोबर.
ही लोकशाहीची सगळ्यात उत्तम खूण असते की सत्तेत असलो तर तरी आणि सत्तेच्या बाहेर असलो तरीही जनतेसाठी काम करण्याची जिद्द आणि उत्साह याला महत्व असतं. आणि त्यामुळे त्या माणसाला भविष्य खूप आहे असं मी म्हणेन. आता 50शीतला माणूस आहे, अजून 20 वर्ष तो राजकारणात राहणार आहे. आणि म्हणूनच मुख्यमंत्री पद 5 वर्ष भोगल्यानंतर विरोधी पक्षात बसण्याची तयारी असणं आणि केंद्रात परत मंत्री व्हायला न जाणं ही अतिशय उत्तम नेता आणि उत्तम भवितव्य असल्याची साक्ष आहे.
बरोबर. पुढचा प्रश्न विचारलाय अमोल पाटील यांनी. ते असं म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांनी मधल्या काळात भरपूर मुलाखती दिल्या आणि त्या मुलाखती देताना एक असा भ्रम निर्माण झाला की कदाचित यांना महाराष्ट्र सोडून जावं लागेल, मोदी शहा त्यांच्यावर नाराज आहेत, तर याबाबत भाऊंचं मत काय?
तर मला असं अजिबात वाटत नाही, कारण आपल्याकडे काय होतं, ज्या बातम्या आपण बघतो, मेनस्ट्रीम मीडिया जो आहे हा एक प्रकारे आता अफवा पसरवणारा मीडिया झाला, त्याला काही अर्थच नाही. एक साधी सरळ गोष्ट आहे की यात तुम्ही असा विचार करा की देवेंद्र फडणवीस 5 वर्ष मागचे मुख्यमंत्री होते, तेव्हा विरोधी नेता कोण होता? त्याच्यावर लोक नाराज आहेत का? त्याचे वरिष्ठ नाराज आहेत का? विरोधी नेत्यावर वरिष्ठ हे पक्षश्रेष्ठी नाराज याची चर्चा कधी ऐकली तुम्ही?
बरोबर. खरंय.
मला सांगा, राधाकृष्ण नार्वेकर, राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी नेता होते.
हां. विखे पाटील. हां.
त्यांच्या विरोधी नेता म्हणून त्यांनी बजावलेल्या कामगिरीवर किती चर्चा झाली?
बरोबर.
त्यांच्यावर राहुल गांधी किंवा सोनिया गांधी नाराज आहेत, कधी ऐकलं तुम्ही? नाही ऐकलं.
हां.
किंवा त्याच्या आधी आपले नाथाभाऊ खडसे विरोधी नेता होते. नाथाभाऊ खडसे यांची विरोधी नेता म्हणून कामगिरी किंवा त्यांचं राजकीय भवितव्य अशी चर्चा ऐकली का?
<chuckles>
देवेंद्र फडणवीस तिथे युनिक आहे की माणूस विरोधी पक्षात असला तरीही चर्चा होते.
बरोबर.
या निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम माझ्या आयुष्यातला अनुभव सांगेन. कुठला आता कार्यक्रम होता, हा जवळजवळ 40 वर्ष जुना कार्यक्रम आहे. अमिताभ बच्चन नव्याने पुढे येत होता आणि त्या काळात राज कपूर वगैरे यांना मूवी मुघल म्हटलं जायचं.
हां. हां.
इतके मोठे लोक होते, स्वतःचे स्टुडिओ, चित्रपट दिग्दर्शक, अभिनेता.
हं.
तर अमिताभ हा अतिशय विचित्र उंचीचा पहिला हिंदी सिनेमातला नायक आहे, अतिशय उंच आहे तो. आणि ती चर्चेचा विषय असायचा त्या काळात.
बरोबर.
आता कोणी अमिताभच्या उंचीवर चर्चा करत नाही, पण मला आठवतं तो कार्यक्रम होता, त्यात तो काय पारितोषिक वगैरे देण्याचा कार्यक्रम ताज हॉटेलमध्ये होता. कुठला होता मलाही आठवत नाही, पण मी मराठा वगैरे ह्याच्यातून गेलो होतो. आणि गंमत काय, अमिताभचं नाव पुकारलं तर अमिताभ खाली बसलेला होता आणि त्या पोडियमच्या वरती छोटासा एक 1.5 फुटी जे पोडियम स्टेज, छोटंसं त्या 5 स्टार हॉटेलमधलं स्टेज आहे, त्यामध्ये राज कपूर उठला ते पारितोषिक घेऊन आणि अमिताभला त्याने वर येऊच दिला नाही, त्याने डायरेक्टली जाऊन त्याच्या हातात दिलं.
हां. अच्छा. <chuckles> हां, हां, हां.
म्हणजे तो खाली आणि हा वर तरी लेवल सारखी होती.
अच्छा. <chuckles>
आणि ज्या टाळ्यांचा हे झाला, लोक हसले, खदा खदा हसले वगैरे वगैरे. म्हणजे अमिताभच्या उंची आणि त्याचा तेव्हाची नव्याने येणारी लोकप्रियता हे डोळ्यासमोर ठेवून लक्ष वेधून घेतलं राज कपूरने.
हां, हां. हं.
याला शोमन म्हणतात.
बरं.
म्हणजे मी शोमन आहे आणि मी इथे असताना लोकांचं लक्ष माझ्याकडे असलं पाहिजे.
खरं आहे. हां. बरोबर. हं.
ही जी त्याची अति इच्छा होती राज कपूरची, त्याच्यातून ती कृती किती उपजत झाली.
बरोबर.
योगायोग असा की मला आठवतं एक 5-7 मिनिटं झाली आणि परत एकदा कुठलं तरी पारितोषिक अमिताभला होतं.
हं, हं.
तर अमिताभ आला, त्यांनी त्याला पोडियमवर येऊ दिलं, पण राज कपूर स्वतः खुर्चीवर उभा राहिला बसलेल्या, आणि खुर्चीवर उभा राहून त्याने त्याच्या हातात ते दिलं.
अच्छा. <chuckles> हं, हं.
म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याकडे लोकांचं लक्ष असलं पाहिजे, आपण शोमन आहोत, ही त्याची जी तीव्र भावना आणि इच्छाशक्ती होती.
बरोबर. हां, हां, हां. हां, हां. राइट.
म्हणजे फक्त त्या पदामुळे नाही, तर ते कर्तृत्व, इच्छा असली पाहिजे. आणि देवेंद्र फडणवीस म्हणून मला माणूस आवडतो की मुख्यमंत्री आहे किंवा विरोधी नेता आहे, पण लक्ष तो वेधून घेतो.
हां.
तितक्या तुलनेने मुख्यमंत्री महाराष्ट्रात किती फिरले, आणि विरोधी नेता असून देवेंद्र फडणवीस किती फिरले, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या विषयावर विरोधी नेता किती बोलला आणि मुख्यमंत्री किती बोलला, हा तुलनेचा विषय.
बरोबर.
आणि तिथे कळतो की विरोधी नेता असून सुद्धा मुख्यमंत्री असल्यासारखं वाटतं असं का म्हणाले फडणवीस, ते उत्तर तुम्हाला त्यात मिळतं.
नक्की.
आणि म्हणून आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की या माणसावर मोदी नाराज नाहीत.
पुढचा प्रश्न. हा.
मोदी त्यांच्यामध्ये पुढच्या 20-25 वर्षाचा महाराष्ट्रातला भाजप चालवणारा नेता म्हणून बघतात. म्हणून सत्ता गेली तरी चालेल, पण हा नेता असला पाहिजे पक्षामध्ये, त्याला संधी उत्तम मिळाली पाहिजे.
बरोबर.
यासाठी मोदी किंवा शहांनी सत्ता जाऊ दिली पण तडजोड केली नाही.
अगदी खरंय.
ते नाराज याची कल्पनाच चुकीची.
बरोबर. हा हा. पुढचा प्रश्न विचारतायत इंद्रायणी जाधव. ते असं म्हणतायत की शरद पवार हे कुठल्याही नेत्याच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत नाहीत, मात्र फडणवीस ज्यावेळेस प्रतिक्रिया किंवा एखादं वक्तव्य करतात तेव्हा पवार मात्र हिरिरीने त्याच्यावर प्रतिक्रिया देतात. याचं नेमकं कारण काय असेल?
आणि तीच तर गंमत आहे. पवारांना आजही कळतं आणि मागल्या 5 वर्षात देखील पवारांना हे माहिती होतं की आपण सत्तेत असो नसो, पवार म्हणून जे माझं स्थान आहे, शरद पवार म्हणून माझं जे स्थान आहे ते कुठल्याही विरोधी पक्षनेता, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री म्हणून नाही, शरद पवार हा ब्रँड आहे. देवेंद्र फडणवीस हा ब्रँड होतोय हे पवारांना कळतं. म्हणून पवार देवेंद्र फडणवीस विषयी बोलतील किंवा त्यांना उत्तर देतील त्याकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. तेच पवार उद्धव ठाकरेंविषयी कधी काय बोलले, किती बोलले, मुख्यमंत्री असताना किंवा मुख्यमंत्री नसताना पवार कधी उद्धव ठाकरेंबद्दल कितीसं बोललेत, पण बाळासाहेबांबद्दल बोलायचे.
नाहीच.
आज ते फडणवीस विषयी बोलतात. इथेच फडणवीसांचा मोठेपणा किंवा कुवत आपल्या लक्षात येऊ शकते.
नक्कीच. पुढचा प्रश्न विचारतायत गोविंद नाईक. ते असं म्हणतायत की फडणवीस हे मोठ्या क्षमतेचे नेते आहेत हे आता हळूहळू पटायला लागलेलं आहे, पण हे पटताना असं वाटतं की फार काळ सत्तेच्या बाहेर राहिले तर कदाचित त्यांचं कर्तृत्व झाकोळलं जाईल का?
मला असं वाटत नाही. तुम्ही काय होतं, राजकारणाचा यासाठी अभ्यास करावा लागतो. नाहीतर काय होतं की मीडियामध्ये काही येतं आणि आपण ते गृहीत धरतो.
बरोबर.
माझ्या आज्या होत्या वेगवेगळ्या किंवा मावश्या असतील किंवा नात्या गोत्यातल्या कोणाकोणाच्या आजोबा आज्या मावश्या बघितल्या तर त्यांची आता मला गंमत कळते की माझ्या पत्नीची आजी होती, ती अशी चिडायची, ते बाजारातून लोणचं वगैरे आणलं, या लोणच्याला थुंकीची चव आहे का असं बोलायची. कारण तिला कळायचं हे लोणचं मुरलेलं नाही, नुसतं आंबट आणि तिखट आणि तेलकट असलं म्हणून लोणचं होत नाही. लोणच्याची चव मुरलेली पाहिजे. आणि एकदा मी त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं होतं. अरे म्हणाला, आजारपणामध्ये तोंडाला चव नसते, तेव्हा मुरलेल्या लोणच्याची फोड घे, लिंबू असो किंवा आंबा असो, ती धुवून तोंडात ठेव, तुझ्या तोंडाला चव येईल, त्याला लोणचं म्हणतात. फरक तो असतो. तुम्हाला एखादा नेता हा किती मुरब्बी आहे हा राजकारणात टिकून राहिल्यामुळे करतो, सत्तेत असो नसो. पवार सत्तेत किती वर्ष नाहीये
बरोबर.
म्हणून आता आणखीन एक उदाहरण देतो राजकारण समजून. 10 वर्ष तुमचा जगन रेड्डी हा विरोधी पक्षात बसून होता ना, विरोधी पक्षात बसून होता.
बरोबर.
2010 पासून 2000 काय त्या मध्यंतरी निवडणुका झाल्या 2019च्या, तोपर्यंत तो मुलगा विरोधी पक्षात बसला, पण जिंकून आल्यावर कुठपर्यंत पोहोचला?
19.
तो संपला का नाही संपला? त्याचे वडील मुख्यमंत्री होते, पण वडील गेल्यानंतर याला काँग्रेसने सोनिया गांधींनी छळछळ छळला, उचलून कचऱ्यात टाकला.
बरोबर.
अख्खा काँग्रेस पक्ष एका बाजूला आणि हा तरुण मुलगा एका बाजूला. हळूहळू करत सोनिया गांधी राहुल यांचं नेतृत्व सोडून आंध्रचे काँग्रेस जन हे जगन रेड्डीच्या मागे गेले.
बरोबर.
तर ते सत्तेत असणं आणि सत्तेच्या बाहेर बसलं की नेता संपला असं होत नाही. सत्तेशिवाय टिकतो तो नेता असतो, सत्ते बाहेर टिकून राहतो तो राजकीय पक्ष असतो, सत्ते बाहेर असताना वाढतो तो राजकीय पक्ष असतो. आणि शिवसेना तिथेच फसलेली आहे.
बरोबर.
66 पासून 95 पर्यंत 29 वर्ष शिवसेना सत्तेबाहेर होती म्हणून संपली नाही.
खरं.
आणि 15 वर्ष नंतरची परत शिवसेना सत्तेबाहेर होती म्हणून संपली नाही, पण आता सत्तेत जाऊन शिवसेना संपणार आहे. हा राजकारणाचा अभ्यास असतो, समजून घ्यावं लागतं.
बरोबर.
सत्ता हा बोनस असतो, सत्ता हा बोनस असतो, पण सत्तेशिवाय टिकून राहणं ही नोकरी असते.
बरोबर.
नोकरी गेली तर बोनस पण नसतो.
बरोबर.
म्हणून सत्तेशिवाय तुम्हाला राजकारणात राहणं म्हणजे परमनंट नोकरी असते. असो, पुढचं.
हो भाऊ, पुढचा प्रश्न विचारलात ते जवळजवळ 7-8 जण आहेत, त्यांची सगळ्यांची नावं घेतो पहिल्यांदा. अभिनव प्रभू, यशस्वी सांगळे, प्रभाकर सावंत, मनोहर जवळकर, मल्हार गोखले आणि वासुदेव फडके अशा 7-8 जणांनी हा प्रश्न विचारलाय. तो असा आहे की देवेंद्र फडणवीस पंतप्रधान होतील का?
ती खूप दूरची गोष्ट आहे, खूप दूरची गोष्ट आहे. एवढा झटपट आपण म्हणजे मग सगळं राजकारण राहुल गांधींसारखं होऊन झालं. जन्माला आलो म्हणून मी पंतप्रधान होणार किंवा राजकारणात आलो ना आता मी पंतप्रधान होणार, असं नाही होत. तुम्हाला धोनी असेल, विराट कोहली असेल, ही मुलं क्रिकेटमध्ये आली आणि मोठी बाब झाली, पण मध्यंतरी 20 वर्ष त्यांनी जी उमेदवारी केली, हळूहळू करत ते डावपेच शिकले, काय काय करत करत तिथपर्यंत पोहोचले. आला आणि कॅप्टन झाला असं होत नाही. पंतप्रधान होण्यासाठी पहिल्यांदा आता मोदी सुद्धा बघतो आपण, जेव्हा मोदी आज ऑल इंडिया नेते मोठे पण मोदींनी पहिल्यांदा आपला गुजरातमधला पाया इतका भक्कम केला की मोदी वगळून गुजराती कल्पनाच संपली. मी आणि हे मी आज सांगतोय असं समजू नका, हे 2013ला मी माझ्या पुस्तकात लिहिलं होतं की मोदींनी गुजरातमध्ये जे काही केलं त्याचा अर्थ समजून घ्या. मोदी 2010-11 पर्यंत मोदींनी गांधीनू गुजरात हा विषय संपूर्ण मोदीनू गुजरात, गांधींचा गुजरात होता तो मोदींचा गुजरात करून टाकला. आज जेव्हा सगळे ठणाणा बोंबलतात तेव्हा गांधींचंच नाव मोदी वापरतात, पण मोदी करतायत काय? गांधींचा भारत विसरा, मोदींचा इंडिया ओळखा, ही ओळख निर्माण करतात. तेव्हा फडणवीस यांना आधी महाराष्ट्र आपल्या मुठीत आणला पाहिजे आणि ते करण्यासाठी हा माणूस सत्तेबाहेर बसतो पण केंद्रीय मंत्रिमंडळात जात नाही, याला म्हणूनच महत्व आहे. पवार आजपर्यंत असं म्हणायचे ना की पवारांना उभा आडवा महाराष्ट्र माहिती आहे, आज असं फडणवीसांबद्दल बोललं जात आहे आणि ती या माणसाची कमाई आहे.
अगदी बरोबर. भाऊ, शेवटचा प्रश्न तो विचारलाय प्रतिभा इंगळे यांनी. ते असं म्हणतायत की फडणवीस आगामी काळात, म्हणजे फडणवीसांना असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातल्या नेत्यांचा विरोध आहे भाजपच्या नेत्यांना, तर फडणवीस पक्षांतर्गत विरोध कसा मोडून काढतील?
नाही, प्रत्येक पक्षात कितीही छोटा पक्ष असला त्या पक्षामध्ये अंतर्गत दुफळी असते आणि एकमेकावर कुरघोडी करणं चालू असतं आणि त्यापासून भाजप अलिप्त असणार नाही, भाजप अलिप्त असणार नाही जोपर्यंत तो पक्ष. म्हणजे तुम्ही नरसिंहरावांच्या विरोधात पवार होतेच आणि नरसिंहरावांनी हसत खेळत पवारांचा काटा काढला ना, म्हणजे त्यांना केंद्रात संरक्षण मंत्री पदावरून महाराष्ट्रात परत मुख्यमंत्री म्हणून पाठवून दिलं.
बरोबर बरोबर.
कारण नरसिंहरावांना माहिती होतं आपल्याला आव्हान देऊ शकणारा काँग्रेसमधला एकच नेता आहे तो शरद पवार आहे आणि म्हणून तो दिल्लीत राहील तितकी आपल्याला अडचण होईल, बाकीच्यांना आपण खेळवू शकतो. त्यांनी त्या 92 च्या 93च्या दंगलीचं निमित्त करून पवारांना महाराष्ट्र परत सांभाळा म्हणून पाठवून दिलं. पण एक लक्षात ठेवायचं, त्या काळात महाराष्ट्र म्हणजे शरद पवार, महाराष्ट्र काँग्रेस म्हणजे शरद पवार अशी स्थिती होती जी पुढल्या काळात राहिली नाही आणि पवार संपले. म्हणजे राजकारणातून पवार बाजूला फेकले गेले. तीच गोष्ट तुम्हाला फडणवीसांबद्दल म्हणता येईल की फडणवीस आपल्या पक्षातल्या अंतर्गत त्यांना मला असं वाटत नाही की त्यांच्या फार कोणी चॅलेंजर भाजपमध्ये आज आहे, कारण त्यांच्या इतका अभ्यासू आणि मितभाषी संयमी असा दुसरा नेता नाहीये.
बरोबर.
यशवंतराव चव्हाण जे म्हणायचे की राजकारणात नेत्यांना काय बोलायचं यापेक्षा काय बोलू नये याचं भान राखता आलं पाहिजे. अनेकदा पवारसाहेब पण गडबडलेले आहेत, पण तुम्ही फडणवीसांकडे बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येतं की फडणवीस कुठेही शब्दाने घसरणार नाही याची काळजी घेतात. आणि म्हणूनच पक्षांतर्गत विरोध असेल, काही काही असंतुष्ट आत्मे असतील, त्यांना ते बरोबर हाताळतील, काय मला नाही अवघड वाटत.
बरोबर. अच्छा.
जो माणूस पवारांसारख्या नेत्याला हाताळतोय आज व्यवस्थित, सोपी गोष्ट नाहीये. 5 वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करताना त्यांना पवारांनी काय कमी गोत्यात घालायचा प्रयत्न केला नाही, पण ते निस्तरून न्यालय त्याला.
बरोबर.
आणि नाथाभाऊ खडसेंसारखा जुना जाणता नेता सुद्धा पक्ष सोडून अखेरीस गेला, पण तो काय फडणवीसांना वाकड करू शकला?
बरोबर.
तेव्हा पक्षांतर्गत काय असेल मला कल्पना नाही, कारण मी बाहेर लांबून बोलतो, असेल तरी ते मोडून काढू शकतील, काय अवघड नाही.
हा हा. बरोबर.